भारताचे पंतप्रधान या पदासाठी वयोमर्यादा आणि अटी. पंतप्रधान होण्यासाठी उमेदवार भारताचा नागरिक असावा. त्याचे वय किमान 25 वर्ष जर तो लोकसेवेसाठी निवडणूक लढवित असेल किंवा 30 वर्ष जर उमेदवार राज्यसभेसाठी असेल. संसदेचा सदस्य असणे आवश्यक. पंतप्रधान म्हणून नियुक्तीसाठी उमेदवार लोकसभा किंवा राज्यसभा सदस्य असणे आवश्यक आहे. जर नाही तर 6 महिन्याच्या आत संसदेत निवडून येणे बंधनकारक आहे. पंतप्रधान कोणाला म्हणतात? तर पंतप्रधान एक असा राजकीय नेता असतो जो की सरकारच्या कार्यकारिणी शाखेचे संचालन करीत असतो. सामान्यपणे पंतप्रधान असा देशातील संसदेचा सदस्य असतो. पंतप्रधान किंवा इतर कोणताही मंत्री 6 महिन्यापर्यंत संसद सदस्य न राहताही पदावर विराजमान राहू शकतात, परंतु त्यांना 6 महिन्याच्या आत कोणताही सभागृहाचा सदस्य बनावे लागते. माननीय श्री narendra modi हे भारताचे 15वे पंतप्रधान आहेत.